साधी मुंबईतली आत्ताची जर का आपण टोपोग्राफी लक्षात घेतली तर असं लक्षात येतं की मागच्या विधानसभा निवडणुकीला, तुम्ही ग्राफिक्समध्ये बघताय, मागच्या विधानसभा निवडणुकीला मुंबईत म्हणजेच मुंबई महापालिका हद्दीत जवळपास 98 लाख मतदार आहेत. जर का या 98 लाख मतदार आता नव्यानं तीच यादी मुंबई महापालिका निवडणुकीसाठी वापरली जात असेल राज्य निवडणूक आयोगाकडनं, तर त्या 98 लाख मतदारांमध्ये जर का आपण मतांची टक्केवारी बघितली तर ती अशी आहे, ही सुधारित टक्केवारी सांगतोय, मुंबईमध्ये मराठी मतं आहेत 38%, त्यापेक्षा खाली नाही. काहींचं म्हणणं आहे की जवळजवळ जर का आपण जनगणना झालेलीच नाहीये आणि ती जर का झाली असती 2021 मध्ये तर 38% जास्त मुंबईत मतदार आहे हे निश्चित झालं असतं. ती टक्केवारी ही 42% सुद्धा जाऊ शकते. पण मी मिनिमम टू मिनिमम जी मागच्या विधानसभा निवडणुकीला दिसली ती 38% आहे. मुंबईमध्ये मराठी मतं ही 38% आहेत. त्या खालोखाल मुस्लिम मतं येत आहेत ती 19% आहे. त्या खालोखाल उत्तर भारतीय मतं ही 17% आहे. त्या खालोखाल गुजराती प्लस राजस्थानी मतं ही 15% आहेत. त्या खालोखाल दक्षिण भारतीय मतं ही 6% आहे, 6. आणि ख्रिश्चन मतं ही 3% आहे. सिंधी, बंगाली, पारसी मतं ही 2% आहे. अशा पद्धतीनं 38 प्लस 19 प्लस 17 प्लस 15 प्लस 6 प्लस 3 प्लस 2 100% मतं ही मुंबईतली होतात, ज्यांची संख्या आहे 98 लाख मतदार. तर या 98 लाख मतदारांपैकी जर का मराठी मतं ही 38% असतील, मुस्लिम मतं 19% असतील आणि मुस्लिम मतांवरती उद्धव ठाकरेंचा वर्चस्व असेल असे इनपुट्स, तशी चर्चा ही मुस्लिम मतदारांमध्ये मुंबईतल्या असेल आणि मुस्लिम मतदारांनी मुंबईमध्ये लोकसभा आणि विधानसभेला उद्धव ठाकरेंच्या पक्षाला आणि ते ज्या आघाडीबरोबर आहे त्यांना मतं दिली असतील तर जी मुंबईतली 19% मतं आहेत त्यातली बहुतेक मतं डिस्पाईट राज ठाकरे उद्धव ठाकरेंजवळ येतात तरी सुद्धा ती मराठी महाराष्ट्रासाठी म्हणून आणि भाजपच्या विरोधात म्हणून ती दोन्ही ठाकरे बंधूंकडे जाऊ शकतात. म्हणजे मराठी मतं 38% प्लस मुस्लिम मतं 19% यांची जर का बेरीज केली तर ती 57% होते. मग या 57% सत्तेत यायला नाही म्हटलं तरी 43-44% मतं पाहिजेत मुंबईमध्ये.
उरलेली जी मतं आहेत, उत्तर भारतीय 17%, त्यानंतर गुजराती राजस्थानी मतं 15%, हे जे दोन मतं आहेत टक्केवारी, ज्याला आपण 32% म्हणतो, उत्तर भारतीय मतं प्लस त्यामध्ये गुजराती राजस्थानी मतं, या 32% बहुतेक मतं ही भाजपलाच जातील. मग त्यानंतर दक्षिण भारतीय 6 मतं जी आहेत 6%, ती मतं मात्र विभागली जाऊ शकतात. आणि मुंबईमध्ये जो दक्षिण भारतीय आहे तो बहुतांशी मागासवर्गीय दक्षिण भारतीय जास्त आहे आणि तो सुद्धा हा काँग्रेस त्याचबरोबर ठाकरे बंधू यांच्याकडे जाऊ शकतो, म्हणजे 6% बहुतेक. त्यानंतर ख्रिश्चन मतं 3%, ती सेक्युलर मतं आहेत, ती कुठे जातील तुम्हाला माहिती आहे बहुतेक. नंतर सिंधी, बंगाली, पारसी यातली किती मतं कोणाकडे जातील त्यावरती आपण बोलू नये, 2% तो क्वांटम आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की मुंबईमध्ये अजूनही आवाज कुणाचा तर तो ठाकरे ब्रँडचा असं होऊ शकतं. मग त्यासाठी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतील का आणि पुन्हा आपला आवाज एकत्रित बुलंद करतील का, अर्थात ठाकरे ब्रँड हा पुन्हा रिवाईव्ह करतील का, हा आता मोठा प्रश्न आहे. आणि तीच खरी कसोटी आणि परीक्षेचा काळ हा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंसाठी आहे. कारण जेव्हा तुम्ही टेबलवरती बसता चर्चा करायला आणि निवडणुकांच्या आघाड्या युत्या करता तेव्हा दोघांनाही तडजोड करावी लागते. तिथे उद्धव ठाकरे हे सांगून गप्प करू शकत नाहीत राज ठाकरेंना की आमच्याकडे 20 आमदार आहेत, त्यातले 10 आमदार हे मुंबईतले आहेत, आमच्याकडे 9 खासदार आहेत, तुमच्याकडे एकही आमदार नाही किंवा खासदार नाही. आणि तिथे राज ठाकरे असं म्हणू शकत नाही, बस मेरे पास मेरा वक्तृत्व है, मेरा स्पीच है, मेरा भाषण है और कॅम्पेन मैं ही करूंगा, आपसे अच्छा करूंगा, असं ते म्हणू शकत नाही. म्हणजे दोघांनाही कुठं ना कुठं तडजोड करावी लागेल, एकमेकांना सामावून घ्यावं लागेल. आणि जेव्हा तुम्ही एकत्र मुंबईसाठी किमान येताय तेव्हा राज ठाकरेंना भाजपला सोडावं लागेल आणि उद्धव ठाकरेंना काँग्रेसची साथ सोडावी लागेल. तेव्हा ह्या गोष्टी मुंबईसाठी ठाकरे बंधूंना करावं लागेल. हा त्यांचा खरा परीक्षेचा काळ आहे. कारण आगामी 4 महिन्यामध्ये मुंबई महापालिका निवडणूक लागते आहे. सुप्रीम कोर्टाचा बडगाच तसा आहे.